होतो बाय, अजून कशी काय सपनी आली नाही? 12 वाजून गेल्या. मला तर लवकर येते म्हणली. किती उशीर झालाय, काय करावं ह्या सपनीला? जाऊ दे, तर मी आता फटाफट करून घे. जाऊ दे, केव्हा येत तेव्हा येऊ दे. इथं वर नटून पिटून घेते. मला की नाही चांगलं. जायला पाहिजे. माझं काम संपलं आता, नथ घातली. माझ्या पर्समध्ये मी नथ ठेवते. आता बाई, कुठे गेली नथ माझी? आता बाई, मला काल तर स्वप्नील नथ दिली, ह्यातली नथ कुठे गेली? नवऱ्यानंच कारभारपणा केलेला दिसतोय. काय करावं या नवऱ्याला? हो. अगं बाई, आता तर होतं होती, कुठे गेली? आता बाई, हे तर होती की आता तर, कुठे गेली? आता बघतीस कपड्याचं. बाई, तू चोरून ठेवली होय माझी नथ. चोर खिशात अजून ह्या बारक्या. काय चोरटा नवरा आहे गो बाई. बाई, सापडली म्हणून बरं झालं. काय ह्या नवऱ्याला करावं? माझ्या मैत्रिणी दिलेली मला चोरून ठेवली खिशात. काय ह्या नवऱ्याला करावं जरा बरं की त्या बिचारीच माझ्यावर आला असं चोरीचा. म्हणजे असं तू चोरली, तू चोरली. मला काल तर दिलती घाला सक्रातीला. नवऱ्याचं लय झालं कौतुक. आता येऊ दे, बघतीस ह्यांना कसं आहे ते. चोरटा एवढा बी नसून माणसानं. अय्या, कसलं मारताय हो? बघ की, माझ्या मैत्रिणीच्या पर्स मधली नथ घेतली चोरून.
नको चुरले.
आव्वा, असली कसली सवय गे बाई. हे कोणाचे?
कालच्या आठवड्यात तर नवीन करून आणली होती, तिला पसंत नाही म्हणून बदलून आणायची होती.
हाणा, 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 निबार हाणा. मला आणा म्हणलं, मला आणा म्हणलं, आणली का? हाणा बाहेर.